सहा डिसेंबर रोजी आपण या महामानवाला अभिवादन करण्याकरिता इथे आलेलो आहोत. तत्पूर्वी उपासक आणि उपासिका यांनी या गार्डनमध्ये शिस्त पद्धतीने आपल्याला मानवंदना द्यायची आहे आणि मानवंदना देऊन त्यांना अभिवादन करायचं आहे. चालू करू का? कार्यक्रमाचं नियोजन असं राहील. सर्वप्रथम उपासक पुतळ्याला माल्यार्पण करतील, नंतर उपासिका पुतळ्याला माल्यार्पण करतील, त्यानंतर पूजनीय भंते दीपंकर हे बुद्धवंदना, धम्मवंदना, संघवंदना घेऊन आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन करून मानवंदना द्यायची आहे. असं कार्यक्रमाचं नियोजन राहील. आज आपल्याला या धगधगत्या ज्ञानाच्या सूर्याला अभिवादन करायचे आहे. तत्पूर्वी मी सर्व उपासक यांना विनंती करतो की यांनी सामूहिकरित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करावं. सर्वप्रथम विहारामध्ये जाऊन तथागत भगवान गौतम बुद्ध यांना पुष्प अर्पण करून नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करायचं आहे. सर्वप्रथम सर्व उपासक आणि उपासिका यांनी विहारामध्ये जाऊन तथागत गौतम बुद्ध यांना पुष्प अर्पण करायचे आहे. सर्व उपासक आणि उपासिका यांनी तथागत महाकारुणिक गौतम बुद्ध यांना पुष्प अर्पण करावे.
महाकारुणिक तथागतांचे विचार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा धम्म दिला आणि या धम्माचंच अनुकरण करून बहुजन लोकांची प्रगती व समृद्धी झाली. अशा प्रथम आपण तथागतांना नमन करतो. सर्व उपासक आणि उपासिका हे तथागताला नमन करत आहेत. त्यांना नमन करून पुष्पार्पण करत आहे. सर्व ज्येष्ठ नागरिक तसेच सर्व उपासक यांनी तथागत गौतम बुद्ध यांना पुष्पार्पण करावे. सर्व उपासक आणि उपासिका यांनी तथागतांना पुष्पार्पण करावे. आज सहा डिसेंबर या दिवशी बहुजनाचा हितनायक, बहुजनाचा कैवारी हरपला आणि लाखो जे अनुयायी आहे त्यांच्यावर खरोखरच दुःखांचा सागर आज कोसळलेला होता. आणि या संदर्भात आजच्या दिवशी चैत्यभूमी दादर येथे लाखो अनुयायी, लाखो बहुजन अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्याकरिता प्रत्येक वर्षी राज्यातून नव्हे तर देशभरातून दादर मुंबई येथे अभिवादन करण्याकरिता बहुजन जातात.
आणि अभिवादन करून येतात. आज हा बहुजनाचा खरोखरच फार दुःखाचा असा दिवस आहे.